श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्रावण महिना जसा उपासनेसाठी सेवासाठी महत्त्वाचा आहे, तसंच श्रावण महिन्यात जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याचा अर्थ काय होतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पहा ना, भगवान भोलेनाथ हे खूप साधे आणि भोले दैवत आहे, म्हणूनच त्यांना भोले बाबा असे सुद्धा म्हटले जातं. चला त्या भोले बाबाबद्दल एक आपण छानशी थोडी गोष्ट एक सांगणार आहे, ते तुम्ही ऐकून घ्या. एक चोर होता. तो चोर मंदिरात चोरी करण्यासाठी गेला. तो चोर असल्यामुळं त्याला हे भगवान शिवाचं मंदिर आहे ह्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. त्याला काय पाहिजे होतं, फक्त त्याला चोरी करायची होती आणि तिथून जायचं होतं. म्हणून तो काय केला, मंदिराच्या गाभाऱ्यात चोराने प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर मंदिराच्या वर त्याला एक सोन्याची घंटा दिसली. आता घंटा हा उंच असल्यामुळं त्याला ती काढता येईना. मग चोराने मनात असा विचार केला की खाली भगवान शिवाची पिंड होती. मग चोराने काय केलं, भगवान शिवाच्या पिंडीवर चप्पलसहित पाय दिला आणि तो घंटा तो काढू लागला. असं होता क्षणी भगवान शिव तिथे प्रकट झाले आणि चोराला ते पाहून आश्चर्य वाटलं, कारण चोराला माहीत नव्हतं की हे भगवान शिव होते. म्हणून चोर तिथून पळू लागला. तर भगवान शिवाने त्याला पकडलं. भगवान शिवाच्या गळ्यातील साप बघून तो खूप घाबरला आणि भगवान शिवाने त्याला मागून पकडलं असल्यामुळं त्यांना म्हणाला, माफ करा, मी चोरी करायला नाही आलो, मी निघून जातो. त्यावेळेस भगवान शिव म्हणाले, अरे थांब ना, माझं तुझ्याकडं काम आहे. पण तो खूप घाबरला होता. अरे थांब म्हणले की तो भगवान शिवाच्या गळ्यातला साप फुसकारा मांडायचा. त्यामुळं त्या चोराला खूप असं कसं तरी व्हायचं की आता मला वाटायचं, त्याला वाटायचं की साप आहे ना तो आपला चावल, म्हणून तो खूप भ्यायचा. तो थरथर कापू लागला, त्याला भीती वाटायला लागली. पण भगवान शिव म्हणाले, अरे वेड्या, पळतोच काय, तुला हे सोनं पाहिजे ना तर घे ना, परंतु तू का पळतो? त्यावरच तो चोर म्हणाला, भगवान शिव मला माफ करा, मी चोरी करायला आलो होतो, पण इथून पुढे मी आता चोरी करणार नाही. त्यावेळेस भगवान शिव म्हणजे भोले बाबा, ते खूप भोलेत. ते म्हणाले, अरे वेड्या, मी तर तुझ्या भक्तीवर प्रसन्न झालं आहे. तर चोर म्हणला, कसं काय? तर तो म्हणाला, आजपर्यंत माझ्या पिंडीवर सर्वांनी बेल वाहिलं, धतुरा वाहिला, पांढरे फूल वाहिले, पाण्याने अभिषेकसुद्धा केला, परंतु तुझ्यासारखा भक्त मी आज माझ्या पहिल्या लाईफमध्ये असं पाहतोय की तू स्वतः माझ्यावर अर्पण झाला, म्हणजे तू स्वतः माझ्या पिंडीवर अर्पण झाला, म्हणजे तू स्वतः मला वाहिलं, त्यामुळं मी तुझ्या भक्तीवर खूप प्रसन्न आहे. कारण माझा हा पहिला भक्त आहे ज्याने स्वतःला माझ्या पिंडीवर अर्पण केलं, त्यामुळं मी तुझ्यावर प्रसन्न झाले. तुला काय फक्त एवढी सोन्याचीच घंटा पाहिजे का, तर तुला मी जी पाहिजे ते सुद्धा देऊ शकतो. अशा प्रकारे महादेवांनी त्या चोराला सोन्याची घंटा तर दिलीच, त्या व्यतिरिक्त त्याला त्यांच्या प्रिय भक्तामध्ये सुद्धा स्थान दिलं आणि त्यांना सांगितलं की इथून पुढं तू खूप श्रीमंत होशील, तुला कुठलीही चोरी करायची गरज नाही. असे हे भगवान शिव म्हणजे भोले दैवत आहे.
तर भगवान शिवांचा हा महिमा म्हणजे श्रावणात महिमा. श्रावण महिन्यात खूप असं महत्त्व आहे, सेवेला आहे, दानाला आहे. तर त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात जर एखाद्याचा मृत्यू झाला ना, तर त्या मृत्यूचं कारणसुद्धा खूप गूढ आहे. तेच कारण आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. जीवनाचा शेवट हा अनेकांच्या मनात भीती निर्माण करत असतो, परंतु ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या वाळवंटात तुम्ही जातो ना आणि त्यावेळेस एखादी पाण्याची बाटली मिळणे म्हणजे तो कसा तुम्हाला आशेचा किरण आहे, त्याचप्रकारे श्रावणात होणारा मृत्यू हा सुद्धा एक केवळ आशेचा किरण आहे. कारण श्रावणात होणारा मृत्यू हा केवळ शेवट नाही, तर तो एक नवा अध्याय आहे. एक अध्याय जो थेट महादेवांच्या भेटीचा मार्ग ठरवत असतो. आज आपण त्याविषयीच पाहणार आहोत. त्या अदृश्य माहितीबद्दलच आपण आज जाणून घेणार आहोत की श्रावण महिन्यात मृत्यू झाल्यानंतर काय होतं. मृत्यू ही अंतिम विश्रांती आहे, पण काही विश्रांती अशा असतात की त्या नव्या प्रवासाची नांदी ठरत असतात. आपल्या संस्कृतीत काळ आणि नियती यांचा फार जवळचा संबंध सांगितला आहे. प्रत्येक ऋतू, प्रत्येक महिन्याचं एक आध्यात्मिक अर्थ आहे आणि आध्यात्मिक वैशिष्ट्यसुद्धा आहे. श्रावण महिना हा केवळ पावसाच्या सरी आणि हिरव्यागार ऋतूंचा महिना नाही, भगवान शिवांच्या अस्तित्वाचा सुद्धा महिना आहे. या महिन्यात मृत्यू व्हायला एक विशेष महत्त्व दिलं जातं. तर आता हे मृत्यू श्रावण महिन्यात झालं तर त्याला विशेष महत्त्व का? तर चला तर ते समजून घेऊया. काही गोष्टी समजण्यासाठी आपल्याला श्रद्धेचा आणि कथेचा सुद्धा आधार घ्यावा लागतो, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टी स्पष्ट होत्यात. चला तर पाहूया. एक शामराव नावाचा गरीब शेतकरी होता. तो आपल्या शेतावर काम करायचा, दिवसभर काबड कष्ट करायचा आणि काबड कष्ट करत करत तो नेहमीच भगवान शिवांचा जप करायचा. त्यांच्यासाठी श्रावण महिना म्हणजे एक उत्सव होता. पावसाच्या मातीचा सुगंध आणि मंदिरात वाजणाऱ्या घंटा, भजन हे सर्व त्यांच्यासाठी जीवनाचं सार होतं. असेच काही दिवस जात होते. अशाच एका रात्री, श्रावणाच्या रात्री, रात्र ही अमावस्येची होती. बाहेर पाऊस पडत होता. तो घरात बसून शंकरांचा जप करत होता. शांत बसून, डोळे शांत ठेवून भोलेनाथाचं स्मरण तो करत होता. मग काय झालं, त्यांचं शरीर अगदी शांत झालं, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज होतं. घरात दुःखाचं वातावरण होतं, पण त्यांच्या मुलांच्या डोळ्यात अश्रू असूनही एक प्रकारचं समाधान होतं. त्यांना वाटलं की त्यांच्या वडिलांनी इतकं शुद्ध आणि सात्विक आयुष्य जगलं की आता त्यांचा श्रावण महिन्यातच अंत झाला आहे. याचा अर्थ असा आहे की भगवान शंकरांनी त्यांना स्वतः त्यांच्याजवळ बोलवून घेतलं आहे, ही अशी त्यांची भावना झाली, अशी त्यांची ही श्रद्धा होती.
तर ते त्या शतकापासून चालत आलेला त्यांचा तो विश्वास होता की श्रावण महिन्यात मृत्यू झाला तर भगवान शंकर स्वतः हे त्यांना त्यांच्याजवळ नेत असतात, त्यांना त्यांच्या शिवलोकी नेत असतात. आपल्या पुराणातसुद्धा यांचा एक पुरावा आहे. जेव्हा देव आणि दानव यांच्या समुद्रमंथन झालं तेव्हा समुद्रमंथनातून एक हलाहल विष बाहेर आलं आणि हे हलाहल विष फक्त महादेवांनीच प्राशन केलं आणि ते विष प्यायल्यामुळं यांनी या जगावर जे काही संकट येणार होतं ते त्यांनी स्वतःवर घेतलं आणि सर्वांचं या पृथ्वीचं त्या संकटापासून त्यांनी मुक्ती दिली. तर ही ज्यावेळेस भगवान शंकराने हे हलाहल विष प्राशन केलं होतं तो महिनासुद्धा श्रावण महिनाच होता. म्हणून या घटनेतून असं सिद्ध होतं की भगवान महादेव हे मृत्यूचे स्वामी आहेत, म्हणूनच त्यांना महाकाल असं सुद्धा म्हणतात. जेव्हा एखादी व्यक्ती श्रावण महिन्यात मृत्यूला कवटाळते तेव्हा महाकाल स्वतः तिच्या आत्म्याला संरक्षण देतात आणि ते आत्म्याला यमदूताच्या त्रासातून वाचून थेट आपल्या लोकी नेतात, म्हणजे शिवलोकात नेतात अशी श्रद्धा आहे. तर प्रश्न असा उठतो की खरंच एखाद्या व्यक्तीचं जर कर्म चांगलं असेल तर त्यांना भगवान शंकर शिवलोकात नेतात, परंतु एखाद्या व्यक्तीचं जर कर्म चांगलं नसेल पण त्यांचा मृत्यूसुद्धा श्रावणात झाला तर त्यांना भगवान शंकर त्यांच्या शिवलोकात नेतात का? चला तर याच्याबद्दल सुद्धा आपण एक कथा ऐकणार आहोत. तर ही कथा आहे एका सावकाराची. म्हणजे हा एक सावकार आहे ना, तो क्रूर असा धनवान व्यापारी होता. तो सावकार होता. त्याने गरिबाला लुटून खूप पैसे कमवले होते. तो फक्त दिखावा म्हणून श्रावणात भगवान शंकराची पूजा करायचं, परंतु त्याचे कर्म वाईट होते. एका श्रावणात काय झालं, त्याचा मृत्यू झाला. म्हणजे श्रावण महिन्यात एके दिवशी त्याचा मृत्यू झाला. पण त्यांच्या अंत्यसंस्कारा दिवशी एक विचित्र घटना घडली. त्यांची चिता पेटवण्यासाठी जो अग्नी आणला तो त्यावेळी विझून गेला. खूप प्रयत्न करूनही चिता पेटत नव्हती. अखेर शेवटी खूप प्रयत्न करून चिता पेटली, परंतु तो अग्नीनं तो शांत झाला नव्हता. त्यामुळे लोकांच्या मनात भीती निर्माण झाली. असं म्हणतात की नियती कधी चांगल्या आणि वाईट कर्मांना विसरत नाही. त्यामुळं श्रावणात जर मृत्यू होणं हे एक जरी वरदान असलं तरी आपलं कर्मसुद्धा चांगलं असलं पाहिजे. कर्म जर चांगले ठेवले तर तुम्हाला श्रावण महिन्यात नक्कीच मोक्ष हा मिळू शकतो. पण हे वरदान फक्त काही लोकांनाच मिळतं. त्यांनी जे कमावलं आहे त्यांनाच हे वरदान मिळतं. म्हणजे ज्यांनी चांगलं कर्म केलं त्यांच्यासाठी हे वरदान आहे. श्रावण हा एक असा आरसा आहे जो तुमच्या कर्माचं खरं रूप तुम्हाला दाखवतो. म्हणूनच मृत्यूची भीती सोडून आपण कर्मावर लक्ष दिलं पाहिजे, कारण शेवटी फक्त कर्म हे आपल्यासोबत येणार आहे. श्रावण महिना आपल्याला आठवण करून देतो की जीवन फक्त जगणं नाही, तर ते एक सतत चालणारा यज्ञ आहे आणि या यज्ञात कर्मांची आहुती खूप महत्त्वाची असते. आपण ती आहुती कर्माची देत असतो. मृत्यू हा एक रहस्यमय पडदा. श्रावण महिन्यात हा पडदा जरासा फक्त बाजूला होतो आणि आपल्याला मृत्यूच्या मोक्षाच्या मार्गाची एक झलक तिथून दिसत असते. म्हणून जर श्रावण महिन्यात कुणाचा मृत्यू झाला तर तो मृत्यू त्याच्यासाठी मोक्षाचा दरवाजा असू शकतो, म्हणजे त्याचा पुनर्जन्म नाही. एवढा खूप असा पवित्र श्रावण महिना आहे. त्यामुळं तुमच्या जवळचं जर कुणी श्रावण महिन्यात वारलं असेल तर त्यांच्या मृत्यू म्हणजे त्यांचा मोक्षाचा मार्ग मोकळा झाला आणि त्यांचा पुनर्जन्म नाही असं आपलं शास्त्र सांगतं. त्यामुळे श्रावण महिन्यात तुम्ही जप, तप, यज्ञ, दान हे करायला जसं महत्त्व आहे ना, तसं श्रावण महिन्यात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्यालासुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. त्यामुळे तुम्ही श्रावण महिन्यात भगवान शिवाची, माता पार्वतींची होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न. ऑगस्ट या दिवशी श्रावणाचा शेवटचा सोमवार आहे. त्यामुळे भगवान शिवाच्या पिंडीवर एक लोटा जल तुम्ही नक्कीच वाहण्याचा प्रयत्न करा. त्याने सुद्धा भगवान शिव तुम्हाला भरभरून देतात. रुद्राभिषेक सारख्या सेवेमध्ये तुम्ही सहभागी व्हा, कारण या पवित्र महिन्यात जेवढ्या सेवा करता तेवढ्या सेवा तुमच्यासाठी नक्कीच फलदायी ठरणार आहेत. त्यामुळे या श्रावण महिन्याचं तुम्ही सोनं करून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करा आणि भगवान शिवाची उपासना, आराधना निस्वार्थपणे आणि भक्तीने करा. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.